लबाड प्रतीक उमाटेचा नवा कारनामा उघड. व्हीएलई धारक त्रस्त, फरार आरोपी मस्त, मात्र पोलीस प्रशासन सुस्त. पैसे न दिल्याने आधार आयडी बळजबरीने घेतली परत. परत घेतलेली आयडी स्वतः वापरून केलाय गोरखधंदा. हिंगणघाटमध्ये आजही सुतत आहे माल. पोलीस प्रशासन आरोपी समोर झुकले की काय? वर्धा जिल्ह्यातील कुप्रसिद्ध भामटा प्रतीक उमाटे याने व्हीएलई धारकांचे कोटी रुपये गबन करून पैशासाठी व्हीएलई धारकांचे चक्क ढेकुणाप्रमाणे शोषण केले असल्याने आतापर्यंत भीतीने शांत असणारे एक एक प्रकरण समोर येत आहे. त्यात बऱ्याच दिवसांपासून फरार असणाऱ्या या लुचाडांना सळाखीच्या मागे बघण्याची सर्वच व्हीएलई धारकांची मनातून इच्छा आहे. यातच लुचाड प्रतीक उमाटे व त्याचा दल्ला शेखर ताकसांडे यांनी व्हीएलई धारकाद्वारे अतिरिक्त पैसा कमवण्यासाठी आयडी बंद करण्याची धमकी देऊन पैसा उखळला होता. मात्र अतिरिक्त पैसे न मिळाल्याने पैशासाठी बळजबरीने व्हीएलई धारकांकडून आधार आयडी काढून 2017मध्येच त्या महा आयटीची किट जिल्हाधिकारी समक्ष परत घेतली व आधार नोंदणीचे 2014 ते 2017पर्यंतचे पैसे पूर्ण गडप करीत प्रकरण प्रलंबित ठेवले. मात्र आता हे आधार संच परत लोकेशननुसार पूर्व व्हीएलई धारकांना मिळावे अशी मागणी केली आहे. त्यात आश्चर्याची बाब ही की या भ्रष्टाचाऱ्यांनी त्याच किट स्वतःचे ऑपरेटर लावून बस स्थानक परिसर हिंगणघाट येथे सुरू केल्या व पैशाच्या गलुऱ्या अद्ययावत सुरू आहे. मात्र बळजबरीने घेतलेल्या किट इतक्या सहज उपलब्ध कशा झाल्या? त्या परत वाटप करताना जिल्हाधिकारी यांनी शहानिशा का केली नाही, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. गोरगरिबांची हाय घेतलेल्या या लुचाडाने आणखी किती केंद्रे आपल्या जवळच्या लोकांना दिली आहे? या केंद्राची चौकशी होणार का? राजकीय हस्तकाला देण्यात येणारे 50 लाख आणि दबावामुळेच पोलीस प्रशासन मंद काम करत असल्याची चर्चा व्हीएलई धारकांमध्ये चांगलीच जोर धरत आहे. न्यायपालिकेने फेटाळलेल्या जामिनीद्वारे व्हीएलई धारकांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र पोलिसांच्या कामगिरी व लुच्चाडांच्या अद्ययावत फरारीतील मस्तीमुळे प्रशासन आणि राज्याच्या गृह खात्यावरही विश्वास ठेवावा की नाही हा संशय व्हीएलई धारकांमध्ये वाढत जात आहे. Palash Umate, Jansangram news, Wardha.